आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संधलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत बीड मध्ये पार पडलेल्या ओबीसी महाएलवार सभेत छगन भुजबळ यांनी आरक्षणासंदर्भात आक्रमक भूमिका मांडली यावेळी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबईत झालेल्या मराठा आंदोलनावर भाष्य करत भुजबळांनी जोरदार टीकास्त्र डागलं दहा मध्ये आठ मराठा समाजाचे लोक निवडून आले होते बघा शंभर टक्क्यामधले दहा टक्क्यातले आठ टक्के एकच समाज तरी सुद्धा म्हणाले आम्हाला मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आम्ही म्हटलं बघ द्या आता दहा टक्के आरक्षण दिलं मराठा समाजाला आता म्हणतात मला ओबीसीच पाहिजे आणि कोण म्हणत आहे ज्याचा काही अभ्यास नाही ज्याला आरक्षण कशाला अरे आरक्षण सामाजिकदृष्ट्या जे मागास सा आहे त्यांच्यासाठी आरक्षण आहे आरक्षण गरीबी हटावचा कार्यक्रम नाही आणि माझ्या सगळ्यात तमाम बांधवांना महाराष्ट्रातील मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो हिशोब करा चोपन टक्के ओबीसी तीनशे चौऱ्याहत्तर जाती चोपन टक्के तेरा टक्के दलित बांधव सात टक्के आदिवासी चौऱ्याहत्तर टक्के झाले तीन टक्के ब्राह्मण सत्याहत्तर टक्के झाले त्याच्यानंतर मुस्लिम आणि मग जे शिल्लक राहतात ते किती ते मोजा ते मराठा समाज पण काय साठ टक्के आम्ही पन्नास टक्के आम्ही पाच कोणी मुंबईत आणणार अरे पाच कोटी आणली की पाच दहा पंधरा हजार माणसं आणली आणि सरकारने जरा नरमायणं घेतलं म्हणून तुमची दादागिरी झाली जर पोलिसांना सांगितलं असतं ना यांना या जरा बरोबर -बर कामाला लावा तर एक रात्र थांबायला पाहिजे होतो एक रात्र सगळ्या रस्ता तर पोलिसांनी मुंबईच्या साफ करून टाकला होता आणि हे कोण होते मराठा समाजाचे लोक नाहीत मराठा समाजाला विरोध नाहीत हे फक्त या त्याचे दारूवाले वाळू चोर यांनी आणलेले लोक या दे ने आणलेले त्याचे ते लोक काय हैदोस घातला आणि मग आपल्याला कल्पना आहे की घाई खाईने ते देण्यात आलं अनेकांनी जे आहे स्वर्गीय मुंडे साहेबांचं सा नाव घेतलं हो मुंडे साहेबचा मला भावाप्रमाणे होते जनगणनेची मागणी समीर भुजबळ आणि मुंडे साहेब या दोघांनी अख्ख्या पार्लमेंट मध्ये सोडली होती पण काँग्रेस पक्षाच्या प्रणब मुखर्जीने येऊन सांगितलं शंभर खासदार उभे राहिले प्रणब मुखर्जीने सांगितलं आम्ही देतो सगळे शांत बसले समता परिषद सुप्रीम कोर्टात गेली होती आम्ही केस मागे घेतली पण आमचा घात झाला कारण जनगणना जी दशवार्षिक होते जनगणना आयुक्त कमिशनर सेन्सस कमिशनर ती खरी असते खोट सांगितलं तर तुरुंगाची सजा आहे पण प्रणाब मुखर्जीने ते केलं नाही त्यांनी काय केलं प्रत्येक राज्याला सांगितलं तुम्ही करा गावचं असेल तर ग्राम विकास खात्यानं करा शहराचं असेल तर शहर में करा आणि तिथे आमची फसगत झाली तिथे गोपीनाथराव पण फसले आणि आम्ही सगळे फसलो पण आता आता परत एकदा मोदी साहेबांनी सांगितलं की आम्ही जातगणना करणार मोदी साहेब आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे दश वार्षिक जनगणने बरोबरच जात गणना सुद्धा सांगितलं अरे आमच्या शेळ्या त्याची सुद्धा जनगणना करता आमची सुद्धा जातगणना करा ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा